शहरातील नामांकित शैक्षणिक संस्था Young Boys Educational and Industrial Circle या संस्थेच्या इस्लाहुल बनात उर्दू गर्ल्स विज्ञान ज्युनियर कॉलेजचा इयत्ता 12वी वर्गाचा निकाल 100% लागला असून शहरात एकमेव अल्पसंख्याक ज्युनियर कॉलेज आहे, जिने सर्व अल्पसंख्याक ज्युनियर कॉलेजच्या विज्ञान शाखेत प्रथम क्रमांक पटकविल्याचा मान प्राप्त केला आहे. शहरात या विद्यालयाच्या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. या विद्यालयाचे प्राचार्य शमसुल हसन सर, सर्व शिक्षक वर्ग व यशस्वी विद्यार्थिनींचे कौतुक व अभिनंदन संस्थेच्या पदाधिकारी व सर्व सदस्यांच्या वतीने करण्यात येत आहे. या विद्यालयात फक्त मुलींसाठी विज्ञान शाखेचे वर्ग असून प्रत्येक वर्षी प्रवेश घेणाऱ्यांची फारच झुंबड उडत असते. या यंग बॉईज शैक्षणिक संस्थेच्या मुलांच्या मोहम्मदिया बॉईज उर्दू विज्ञान ज्युनियर कॉलेजचा निकाल देखील 99% लागला आहे. ही देखील अभिमानाची बाब आहे. आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक Singham तपास परिवारातर्फे यशस्वी विद्यार्थ्यांचे, गुरुजनांचे व संस्था चालकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व हार्दिक शुभेच्छा.